अरे संजय राऊतचं करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय Sanjay Raut.
अरे डुक्कर डुक्कर अरे नरकातला डुक्कर अरे नरकातला डुक्कर मुर्दाबाद
Sanjay Raut. Sanjay Raut. Sanjay Raut. Sanjay Raut मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
Sanjay Raut मुर्दाबाद.
अरे या नरकातल्या डुकराचं करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय.
अरे या नरकातल्या डुकराचं करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय.
नरकातला डुक्कर
हाय हाय.
नरकातला डुक्कर Sanjay Raut.
हाय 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 हाय. अरे संजय राऊतचा करायचं काय? खाली मुंडका वरी पाय.
नरकातील स्वर्ग काल पुस्तक प्रकाशन झालं, याच्या प्रती अजून बाजारातही आल्या नाही, तोच भाजपने आज त्याची प्रतिकृती तयार करून त्याचं दहन केलेलं आहे. काय कारण आहे?
राजकीय दृष्ट्या बिथरलेल्या संजय राऊतनी त्यांचं आत्मचरित्र नरकातील स्वर्ग जे लिहिलं त्याच्यामध्ये आक्षेपार्ह अनेक विधानं त्यांनी केली आहेत. संजय राऊतांनी shivsena नेतृत्वाला दिशाभूल केल्यामुळे महाराष्ट्रातून shivsena पूर्णपणे संपलेली असल्यामुळे शिवसेनेच्या नेत्याच्या नजरेमध्ये हिरो होण्यासाठी केविलवाना प्रयत्न Sanjay Raut जर करत असतील आणि अशा पुस्तकाच्या माध्यमातून आदरणीय मोदीजी, आदरणीय शहासाहेबांवर टीका करत असतील तर प्रकाशित झालेल्या पुस्तकाचीच आज नांदेडमध्ये आमचे अध्यक्ष अमरनाथ राजूरकर यांच्या नेतृत्वात आम्ही होळी केली आहे. बेताल वक्तव्य करणारा, सकाळी 9 वाजता ज्याचं भोंगा म्हणून आम्ही उल्लेख करतो, ज्याला आदरणीय बावनकुळे साहेबांनी स्वर्गातील नाही तर नरकातील डुक्कर अशी उपमा दिली आहे आणि राजकारणाचं अधपतन करणारा, नेत्यांविषयी खालच्या पातळीवर बोलणारा हा Sanjay Raut अपरिपक्व नेता आहे आणि अशा नेत्यांमुळे सध्या समाजामध्ये जी काही राजकीय अवस्था निर्माण झाली आहे त्याला Sanjay Raut जबाबदार आहे. पत्राचाळीतील भ्रष्टाचार प्रकरणात ईडीने त्याला कारवाई केल्यावर ज्या स्वप्ना पाटकर होत्या त्यांनी FIR केला होता, त्याला आधी उत्तर ह्यांनी दिलं पाहिजे, मग नरकातील स्वर्ग याविषयी बोललं पाहिजे. यापेक्षा त्याला जास्त सांगणे नाही लागे. ते पुस्तक तर बाजारात कुणी वाचणारच नाही, पण लिहिल्याबरोबरच आम्हाला कळल्याबरोबर आम्ही तात्काळ नांदेडमध्ये याची प्रतिक्रिया दिलेली आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.